जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांची बदली झाल्याची बातमी कानावर आली आणि अलगद डोळ्यासमोर त्यांचा कार्यकाळ फिरायला लागला. कोरोनाची पहिली लाट सुरू होती जेव्हा साहेब जिल्हाधिकारी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयात रुजू झाले. औरंगाबादमधील परिस्थिती भयंकर होती. कोरोनामुळे अनेक रुग्ण मृत्युमुखी पडत होते, तर दुसरीकडे नागरिक लॉकडाऊन या शब्दालाच कंटाळलेले होते. यातून आपला जिल्हा कसा बाहेर येणार यासाठी आम्ही चिंताग्रस्त होतो. मात्र जिल्हाधिकारी मनमे हे विश्वास सारख्या नवनवीन योजना राबवून त्यांच्या प्रचंड सकारात्मकतेतून व कुशल नेतृत्व गुणातून अजूनच निखारत होते. सुरुवातीच्या त्यांच्या कठोर निर्णयानं नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण केला, परंतु ज्याचे विचार उदात्त असतात आणि हेतू प्रामाणिक असतो तेव्हा त्या व्यक्तीला कर्तव्यपूर्तीपासून कुणीही थांबवू शकत नाही. जिल्हाधिकारी साहेब घाटी ग्रामीण रुग्णालय यांना भेटी देऊन आरोग्य सुविधांची खात्री करायचे. कोविडग्रस्तांशी संवाद साधून त्यांना धीर देऊन आश्वासित करायचे. स्वतः ऑक्सिजन प्लांटला भेटी देऊन त्यांनी आरोग्य क्षेत्र वगळता इतर क्षेत्रातील पुरवठाच थांबवला. दिवसभर जिल्हा कोरोनामुक्त व्हावा म्हणून झटणारे जिल्हाधिकारी रात्री अपरात्री औरंगाबादकरांचं आरोग्य अबाधित राहावं यासाठी पोलीस यंत्रणेसमवेत उपलब्ध असायचे. यामुळेच आपला जिल्हा कोरोनाच्या विळख्यातून लवकर सावरला. एवढेच नाही तर हॉस्पिटलमध्ये बिलाचे ऑडिट करून लाखो रुपये त्यांनी नागरिकांना परतवले. CSRच्या माध्यमातून जणू काही क्रांतीच त्यांनी घडवून आणली. अनेक ventilator, oxygen concentrator, cardiac monitor, suction machine, X-ray machine, ECG machine, BiPAP machine, औषधी इत्यादींची भर शासकीय वैद्यकीय रुग्णालयात पडली. संपूर्ण देश जेव्हा ऑक्सिजन व रेमडेसिवीरच्या कमतरतेला सामोरे जात होता तेव्हा साहेबांच्या सुयोग्य नियोजनामुळे त्याचा तुटवडा भासलाच नाही. उलट या काळात जिल्हा आरोग्यदृष्ट्या स्वयंपूर्ण व सक्षम होऊन मेडिकल हब म्हणून नावरूपाला आला. पर्यावरणाबद्दल तर साहेबांना विशेष प्रेम. झाडं नुसती लावणं नाही तर ती जगवणं हा यांचा छंद. कोरोनातून जशी सवड मिळाली तसं या जिल्ह्याला इको बटालियनच्या माध्यमातून हिरवा शालू पांघरायला त्यांनी सुरुवात केली आणि बघता बघता वैजापूर, अब्दीमंडी, कोलठाण, खुलताबाद, गोगाबाबा टेकडी, पडेगाव, सुलतानाबाद, अरापूर, निरगुंडी, विठ्ठलपूर, धामणगाव, DMIC ह्या 862.92 हेक्टरच्या परिसरात जवळपास 10 लाख वृक्षांचे संवर्धन व अनेक ठिकाणी वृक्ष लागवड साहेबांनी करून घेतली. कित्येक ठिकाणचे डोंगर उत्खनन त्यांनी थांबवले. अवैध वाळू उपसा प्रकरणी तर गुप्त माहिती ठेवून रात्रीच्या अंधारात ट्रकच साहेबांनी जप्त केले. आपला ऐतिहासिक वारसा आपण जपला पाहिजे हे साहेबांचे शब्द. शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालयाचा दरवाजा गेले कित्येक वर्ष पडलेल्या अवस्थेत होता.
एक दिवस सकाळचा फेरफटका मारताना साहेबाची नजर त्याच्यावर पडली आणि पुढच्या काही दिवसातच जुन्या पद्धतीचे कामकाज करणारे कारागीर शोधून साहेबांनी चुना व दगडाचा वापर करण्याच्या सूचना देऊन हा वारसा बुलंद करून घेतला. वेरूळमध्ये दुर्लक्षित असलेल्या शहाजी महाराज गढीचे सुशोभीकरण केले. तिथला पडीक परिसर देखील सुशोभित करून घेतला. सुभेदारी गेस्ट हाऊस असो अथवा निजामकालीन शाळा, देवगिरी बंगला असो अथवा किलेअर्कची तटबंदी, साहेबांनी इथला वारसा जपण्याचा आणि जगवण्याचा प्रयत्न केला. अग्निवीर भरतीतील उमेदवारांसाठी तर उत्तम व्यवस्था निर्माण करून त्यांनी एक आदर्शच उभा केला. 20 ते 26 दिवस चालणाऱ्या या भरती प्रक्रियेत 77,000 सहभागींसाठी उत्तम भोजन, वाहतूक, स्वच्छतागृहे, भव्य मैदान आदींची चोख व्यवस्था ठेवली. इतकेच नाही तर पावसाचा त्रास नको म्हणून वॉटरप्रूफ मंडपच त्यांनी उभारला. देशभरातील इतर संबंधितांनी येऊन ही व्यवस्था त्यांच्या परिसरात उभी करण्यासाठी पाहणी करून गेले. शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी, NGO, industry या सगळ्यांची सांगड घालून एक लोकाभिमुख प्रशासन जिल्हाधिकारी साहेबांनी औरंगाबादमध्ये उभं केलं. सर्वसामान्य नागरिकांना अधिकाऱ्यांशी भेटता यावं म्हणून कार्यालयात व्हिजिटर टायमिंग वाढवण्यात आला. कामाचा एवढा व्याप असून देखील समोर उभं असलेल्या गरजवंतांशी साहेब जसं घरातील व्यक्ती बोलतीये असा संवाद साधायचे. लगेच संबंधित विभागाला कॉल जायचा आणि तक्रार निवारण्याचा प्रयत्न झालेला असायचा. मीच अवाक होऊन एकदा सरांना विचारलं, अनेक विभाग, अनेक कामं, प्रत्येकाची काहीतरी वेगळी समस्या आणि प्रत्येक कामामध्ये तुम्ही तेवढेच इन्व्हॉल्व आहात साहेब. सोबत व्हिजिटरलाही वेळ देणं कसं शक्य होतं तुम्हाला? साहेबांचं उत्तर होतं, आयुष्यभर मी महाराष्ट्रात नोकरी केली, मात्र पहिल्यांदा मला माझ्या मराठवाड्यात काम करण्याची संधी मिळाली आहे. शासकीय नोकर म्हणजे पेड समाजसेवक असं साहेब नेहमी म्हणायचे. आपल्याकडनं जेवढं चांगलं काम करणं होईल तेवढं आपण करत राहायचं असंही ते म्हणायचे. साहेब तसे कमी बोलायचे, मात्र कृतीतून बदल घडवायचे. गरजवंताला ते शासकीय मदतीच्या चौकटी बाहेर जाऊन मदत करायचे. आफ्रिकेतील सर्वात उंच शिखर किलिमांजरो सर करणारी योगेश्वरी बोहरे असो अथवा ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदकाकडे वाटचाल करणारा तेजस सिरसे, अमोल कडवेसारख्या कित्येक परीक्षार्थी तरुणांना पुस्तकाची व होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी टॅब अथवा लॅपटॉपची मदत करताना मी साहेबांना पाहिलंय. कोरोना काळात सायकल तुटली म्हणून भेटायला आलेल्या स्वप्नील खोबरागडे या दिव्यांग व्यक्तीला त्याच्या अंडे विक्री व्यवसायासाठी साहेबानं सायकल घेऊन दिली. मी व माझी पत्नी आम्ही शेतकरी कुटुंबातील आहोत म्हणून काम करायला मागे नसतो असे साहेबांचे शब्द.
मॅडमनं देखील बंगल्याच्या परिसरात सुंदर फुलांचा, फळांचा आणि भाजीचा मळाच सजवलाय. कृषी क्षेत्रातील साहेबांचं योगदान अमूल्य आहे. प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य योजना असो अथवा पोखरा, औरंगाबाद जिल्हा या देशामध्ये पहिला आला. शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना उभारी मिळावी म्हणून साहेबांनी उभारी 2.0 हा नवीन प्रकल्पच राबवला. शासकीय अधिकाऱ्याला आत्महत्याग्रस्त कुटुंबियांचं पालकत्व देऊन CSRच्या माध्यमातून शिलाई मशीन, पीठगिरणी, गॅस, शेळी, सायकल इत्यादी साहित्य कुटुंबियांच्या गरजेनुसार दिलं. साहेबाच्या कार्याची दखल घेऊन त्यांना राज्यपालांच्या हस्ते वंदे कृषी सन्मान सोहळा 2022ने सपत्नीक सन्मानित करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयाचा तर त्यांनी परिसरच बदलून टाकला. झाडांचे देखील सुशोभीकरण केले. पडीक पडलेल्या जमिनीवर CSRच्या माध्यमातून उद्यान फुलवलं. पडीक विहिरीला नवसंजीवनी दिली. अनेक विभाग दुरुस्त करून घेतले. फुलंब्री, औरंगाबाद, पैठण, गंगापूर, वैजापूर अनेक शासकीय कार्यालय दुरुस्त करून घेतले. क्रीडा क्षेत्रातही सर मागे राहिले नाहीत. अनेक खेळाडूंची आर्थिक गरज समजून साहेबांनी त्यांना ती देऊ करत प्रोत्साहित केलं. नॅशनल रेकॉर्ड होल्डर व सुवर्ण पदकाची कमाई करणारा तेजस सिरसे हा त्यातलाच विद्यार्थी. इतकेच नाही तर खेळाडूंसाठी औरंगाबादमध्ये सिंथेटिक ट्रॅक नाही म्हणून साहेबांनी 2 सिंथेटिक ट्रॅकच्या प्रस्तावाला मंजुरी मिळवून आणली. याचा फायदा भविष्यातील खेळाडूंना होईल यात तीळ मात्र शंका नाही. साहेब तर धाडसी इतके की वर्षानुवर्ष न सुटलेले अतिक्रमणाचे प्रश्न त्यांनी सुटवले. हिमायतबाग, लेबर कॉलनी, पैठण, चौका, किलेअर, खरसूल टी पॉईंट, पडेगाव येथील सुमारे 994 कोटी रुपये किमतीची जमीन त्यांनी अतिक्रमण मुक्त केली. काम वेगानं पूर्ण व्हावं किंवा चुकलं असेल तर ते दुरुस्त व्हावं यासाठी साहेबांना चिडताना मी पाहिलं. मात्र हातात पेन असताना एकही कर्मचारी आणि अधिकाऱ्याचं वाईट करताना साहेब कधी दिसलेच नाही. प्रशासकीय बैठकीमध्ये कामासंदर्भात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर नाराज होताना साहेबांना मी पाहिलं, पण इतर लोकांसमोर आपल्या माणसाला, सरांना प्रोटेक्ट करताना मी वारंवार पाहिले. कोरोना काळात डॉक्टरवर हात उचललाय म्हणून स्वतः गुन्हा नोंदवायला जाणारा पहिलाच अधिकारी मी अनुभवला. ग्रामीण भागात पाहणी दौऱ्यावर असताना शेतकऱ्याच्या घरात झोपणारा एकमेव जिल्हाधिकारी मी पाहिला. सरांचा कामाचा ओघ, लवचिकता, कणखरपणा तरुणालाही लाजवेल असाच आहे. आम्हीच त्यांचं काम बघून थक्क व्हायचो. आता मात्र जिल्हाधिकारी कार्यालयात साहेब येणार नाहीत. परिसरात ठेवलेले झाडे सुकू नये म्हणून पाणी टाकत जा रे या त्यांच्या आवाजाची आता उणीव भासेल. मीटिंग हॉलमध्ये आपल्या कामाशी प्रामाणिक राहा असं शिकवणाऱ्या त्यांच्या मार्गदर्शनाचीही उणीव भासेल.
पण साहेब, या कार्यालयात तुम्ही केलेले बदल, निर्माण केलेला हिरकणी कक्ष, तुम्ही सजवलेल्या भिंती, बसवलेल्या खिडक्या, मीटिंग हॉलमधील सुसज्ज व्यवस्था, कर्मचारी वेळेत कार्यालयात यावं म्हणून तुम्ही बसवलेली थंब मशीन आणि हो, या औरंगाबादवासियांच्या मनात निर्माण केलेलं स्थान हे मात्र तसंच राहील साहेब. तुम्ही जिल्हाधिकारी म्हणून येथे कार्यरत असाल अथवा नसाल, पण तुम्ही उभारलेला 100 फूट तिरंगा तुमची आठवण करून देईल. वर्षानुवर्ष खड्डेमय असलेला हर्सुल टी पॉईंटपासून सिडकोपर्यंतचा रस्ता सांगेल, साहेबांच्या कार्यकाळात काम झालं होतं. स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग सांगेल, तुम्ही उन्हात उभं राहून पाहणी करत होतात. विभागीय क्रीडा संकुल, शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालय आणि नवोदय विद्यालयातील विद्यार्थी सांगतील साहेबांनी काय बदल घडवून आणलेत ते. शेवटी जड अंतकरणानं इतकंच म्हणेल, ऐसा अधिकारी होणे नाही. औरंगाबादच्या विकासासाठी धन्यवाद साहेब.